आज आपण आपला भारत इयत्ता पाचवी या पाठ्यपुस्तकातील सिंधुकाठची संस्कृती सिंधुपुत्र हा पाठ घेणार आहोत. जमिनीच्या पोटात गडप झालेले शहर. सिंध प्रांतात लारखाना नावाचे शहर आहे. या शहराजवळ एक टेकडी होती. सिंधी लोक तिला मोहनजोदडो म्हणत. मोहनजोदडो म्हणजे मृतांची थडगी असलेली टेकडी. असे का बरे विचित्र नाव होते त्या टेकडीचे? इसवी सन एकोणीसशे बावीसमध्ये घडलेली गोष्ट. राखालदास बॅनर्जी नावाचे एक संशोधक होते. त्यांच्या मनात काही विचार आले. त्यांनी ही टेकडी खोदायला सुरुवात केली. शेकडो माणसे काम करू लागली. मातीचे ढिगारे दूर होऊ लागले. टेकडी खोदता खोदता अनेक वस्तू सापडल्या. सर्व खोदकाम झाल्यावर जमिनीच्या पोटात गडप झालेले एक मोठे शहरच सापडले. सुमारे पाच हजार वर्षापूर्वीचे शहर होते ते. तेही कसे, तर खूप मोठे आणि सुंदर. रस्ते, घरे, स्नानगृह, धान्याचे कोठार, मातीची भांडी, खेळणी अशा अनेक गोष्टी तेथे आढळल्या. लोक या शहराला मोहनजोदडो असे म्हणू लागले. पंजाबमध्ये रावी नदीच्या काठी असे आणखी एक शहर सापडले. त्याचे नाव हडाप्पा. या दोन्ही शहरात खूप अंतर आहे, पण दोन्हीकडे सापडलेल्या गोष्टीत मात्र सारखेपणा होता. पाच हजार वर्षापूर्वी या भागात माणसांची वस्ती होती. सिंधू नदीच्या तीरावर राहणारे लोक सुधारलेले होते. त्यांना अनेक गोष्टींचे ज्ञान होते. मोहनजोदडो शहराची रचना. शहरातील मुख्य रस्त्याचे चित्र पहा. किती रुंद रस्ता आहे हा. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना पडकी घरे दिसतात. येथील काही घरे एकमजली तर काही दुमजली होती. दुमजली घरे बहुधा श्रीमंत लोकांची असावीत. पक्क्या विटांनी बांधलेली आहेत ती. घराच्या समोर पाणी वाहून नेण्यासाठी भूमिगत गटारे आहेत. घरातले सगळे सांडपाणी त्यातून वाहून जाई. येथील घरांची जोती कशी उंच आहेत. सिंधू नदीला नेहमी महापूर येई. पुराचे पाणी घरात शिरू नये म्हणून येथील लोक आपली घरे उंच जोत्यांवर बांधत. रस्त्याच्या चौका चौकात कचरा टाकण्याच्या कुंड्या त्यांनी ठेवलेल्या होत्या. आरोग्य, स्वच्छता यांची किती काळजी घेत हे लोक. हे दुसरे चित्र कशाचे बरे? हे आहे सार्वजनिक स्नानगृह. त्यातील पोहण्याचा सार्वजनिक तलाव पहा. कितीतरी मोठा आहे हा तलाव. कपडे बदलण्यासाठी शेजारीच खोल्याही बांधलेल्या दिसतात. बाजूला एक मोरी आहे. तिथून सगळे सांडपाणी वाहून जाई. पिण्याच्या पाण्यासाठी या लोकांनी जागोजागी सुंदर विहिरी बांधल्या होत्या. पहा ही विहीर पक्क्या विटांची आहे ती. अशा विहिरी तेथे घरोघर आढळतात. वरील चित्रात एक भल्ली मोठी इमारत दिसते. हे आहे धान्याचे कोठार. कर म्हणून तेथील लोक धान्य देत. ते धान्य या कोठारात साठवीत. सुधारलेले लोक. मोहनजोदडो शहराची व्यवस्था तुम्ही पाहिलीत. त्यावरून पाच हजार वर्षापूर्वी सुद्धा ते लोक किती सुधारलेले होते याची कल्पना येते. या लोकांचा मूळ धंदा शेतीचा होता. गहू, तीळ, जव यासारखी पिके ते पिकवीत. विटा तयार करून त्या भाजण्याचा धंदाही तेथे जोरात चालत असे, कारण सगळे बांधकाम त्यावेळी विटांचे असे. याशिवाय गुरे पाळणे, मासेमारी हे उद्योगही ते लोक करीत.
समुद्रमार्गाने दूरदूरच्या देशांशी त्यांचा व्यापारही चालत असे. सिंधुपुत्रांची राहणी. सिंधू नदीच्या काठी राहणारे हे सिंधुपुत्र मोठे धिप्पाड होते. हे एका पुतळ्याचे चित्र पहा. केवढा धिप्पाड माणूस आहे हा. त्याने दाढी राखलेली आहे आणि अंगावर वेलबुट्टी काढलेले कापड पांघरले आहे. हे लोक दूध, मांस, मासे, गहू, खजूर वगैरे खात. केस राखीत, कमरेला एक वस्त्र गुंडाळीत आणि अंगावर एक वस्त्र घेत. हाच त्यांचा पोशाख. त्यांची वस्त्रे लोकरीची किंवा सुताची असत. बायकांचा पोशाखही साधारण असाच असे. हे एका स्त्रीच्या पुतळ्याचे चित्र पाहिले. तिने डोक्यावर शिरोभूषण घातले आहे, कानात कर्णफुले आहेत, गळ्यात निरनिराळे दागिने आहेत आणि कमरेला पट्टाही आहे. त्यांचे दागिने सोने, चांदी, तांबे, मणी, हस्तिदंत, चिकणमाती यापासून तयार केलेले असत. कांस्य नावाच्या धातूपासून केलेले आरसे हे लोक वापरीत. ही त्या लोकांची सापडलेली भांडी पहा, कशी सुंदर नक्षी आहे त्यावर. त्यांच्या काही भांड्यांवर निरनिराळ्या पशुपक्ष्यांचीही चित्रे आहेत. एका भांड्यावर तर मासे पकडणाऱ्या कोळ्याचे चित्र आहे. लहान मुलांसाठी या लोकांनी तऱ्हेतऱ्हेची खेळणीही बनवली आहेत. ही खेळण्यांची चित्रे पहा. एक खेळणे आहे सतत मान हलवणाऱ्या बैलाचे. गुबू गुबू असा आवाज काढल्यावर नंदी बैल कसा मान हलवतो तसा आहे हा बैल. हे दुसरे खेळणे माकडाचे. याशिवाय खार, शिट्टी, चेंडू, तुरुतुरु चालणारी छोटीशी गाडी अशी गमतीची खेळणी आहेत. हे चित्र पहा, एका नर्तिकेचे चित्र आहे. तिने केसांची रचना पहा कशी सुंदर केली आहे. हातात बांगड्या किती घातल्या आहेत. या लोकांना नाच गाण्याची खूप आवड होती. ते सोंगट्या खेळत, कोंबड्याच्या झुंजी लावीत, धनुष्यबाण, भाला, गोफण घेऊन शिकार करीत. कितीतरी प्रकारांनी ते आपला वेळ मजेत घालवीत. या लोकांना लिहिता वाचता पण येत होते. त्यांच्या शहरात काही मुद्रा सापडल्या आहेत. त्यावर काही चित्ररूप खुणा आहेत. तीच त्यांची लिपी. या लिपीचा अर्थ अजून आपल्याला समजलेला नाही. तो एकदा समजला की मग या लोकांविषयी आणखी खूप माहिती मिळेल. उजवीकडील चित्रातील पशुपतीची मूर्ती पहा. तिच्या डोक्यावर शिंगे आहेत. पशुपती म्हणजे शिव. शिव हा त्यांचा मुख्य देव. याशिवाय ते शक्तिदेवतेचीही पूजा करीत. वृक्ष, साप, लिंग यांचीही पूजा करीत. मोहनजोदडो आणि हडप्पा येथील लोकांची माहिती आपण मिळवली. पुढे सिंधू नदीच्या पुरामुळे त्यांची शहरे जमिनीच्या पोटात गडप झाली. नदीच्या गाळाखाली ती गाडली गेली. अभिमानाची गोष्ट, पाच हजार वर्षापूर्वी असे सुधारक लोक आपल्या देशात राहत होते. स्वच्छता, टापटीप, सौंदर्य, लिहिण्या वाचण्याची कला यांची माहिती असलेले हे लोक खरोखरीच मोठे सुसंस्कृत होते. त्या काळात इतर अनेक देशातले लोक रानावनात भटकत होते. त्यावेळी आपल्या देशातील हे सिंधुपुत्र सुंदर शहरे बांधून राहत होते. आपल्याला अभिमान वाटावा असाच त्यांचा वारसा आहे. मोहनजोदडो आणि हडप्पा ही ठिकाणे आता पाकिस्तानात आहे, पण अशीच माहिती राजस्थानातील कालीबंगन व गुजरातेतील लोथल येथील उत्खननात सापडलेल्या वस्तूंवरून मिळाली आहे.